जय मल्हार मित्रांनो, आजचं व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे महाराष्ट्रीयचं बाया खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात लाईव्हमध्ये येत आहेत असं म्हणणं आहे काही लोकांचं. तर त्यांना सांगायचं आहे मला, तर दादा, काकू, काका, काकी, काकी कोणी पण असो, त्यांना सांगायचं आहे, मराठी बायांना कुठं लिहून दिलंय का लाईव्हवर येऊ नये म्हणून? फक्त त्यांना स्वयंपाक, घरचे काम, लेकरांना सांभाळणं एवढंच लिहून दिलंय का? तसं नाही. महाराष्ट्राचं बाया आहे म्हटलं तर काय तर करून दाखवणार, म्हणजे त्यांच्यामध्ये जिद्द आहे बरं का. महाराष्ट्रात तुम्ही पण महाराष्ट्राचे आहे, बाहेरचे युपी बाहेरचे नाही मित्रांनो. त्यांचं चालतं, आपलं नाही चालत. चांगलं प्रमाणात सपोर्ट करा महाराष्ट्र बायांना आणि छान छान लाईव्हमध्ये कमेंट करत जावा की असं बोलू नका. तुम्ही पण महाराष्ट्राचे होऊन महाराष्ट्राच्या बायाला घाण कमेंट करू नका लाईव्हमध्ये वगैरे जाऊन, कारण सध्याला मी भोगत आहे वाईट कमेंटची, कारण माझं लाईव्ह कंटिन्यूट असतं ना दिवसभर, त्यामुळे सांगत आहे छान कमेंट करा. महाराष्ट्राचं लोक महाराष्ट्रांच्या बायांना सपोर्ट करा. तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करते की छान कमेंट करत जावं. कुठं पण शॉर्ट व्हिडिओ म्हणा, लॉंग व्हिडिओ म्हणा, लाईव्हमध्ये म्हणा, महाराष्ट्र बायांना जास्तीत जास्त छान छान कमेंट करून सपोर्ट करत जावा की तुम्ही पण महाराष्ट्राचं होऊन महाराष्ट्राच्या बायाचं इज्जत काढू नका. त्यांनी काय रोडवर पडलेले नसतात. लाईव्हमध्ये यूट्यूब चॅनल चालवते म्हटलं तर काय फालतू बाई नसती बरं का, त्यांनी पण खानदानीच असतात तुमच्यासारखं बरं का. अजून एक गोष्ट, मी माझा पत्ता सर्वजण विचारतात की तू कुठली आहे, तुझा पत्ता सांग मला. पत्ता मी राहते सोलापूर जिल्हा, दक्षिण सोलापूर, सोलापूर जिल्हा, सोलापूर सिटीमध्ये राहते, कुठं गावात राहत नाही, सोलापूर सिटी बरं का, हे माझं पत्ता. आणि तिसरी गोष्ट बरं का, मला कमेंट पडत आहे खूप म्हणजे खूप, धनगरवाड्यात 12 वाजलं का, तुझ्या घरात 12 वाजलं का, त्याला बोलणं हे आहे माझं उत्तर, तुझ्या घरात 12 वाजलं का बरं का. मला एवढंच सांगायचं होतं, जास्तीत जास्त म्हणजे लाईव्हमध्ये घाण कमेंट करू नका. महाराष्ट्र बाया आहेत तर महाराष्ट्रांना इज्जत देऊन बोला, महाराष्ट्राच्या बायांना, तुम्ही पण महाराष्ट्राचे आहेत, समजलं का मित्रांनो. प्लीज सर्वांना सपोर्ट करा. तुम्ही जिथं जाऊन वाईट कमेंट करताना ते बाहेरचं कुठलं पण असो, त्यांचं नाव घेत नाही मी, पण तिथं काय करतं करा, पण तुम्ही पण महाराष्ट्राचे होऊन महाराष्ट्राच्या बायांना सपोर्ट करा, छान छान कमेंट करा, एवढंच माझं सांगणं होतं. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझं बोलणं बरोबर असेल तर कमेंट करा नक्की.